कदाचित ब्रिफिंग वाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा कुठले आकडे देता त्यांना नाहीतर तर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता जी प्रत्यक्ष वाढे ती पाचच टक्के आहे मग तुम्हाला दहा टक्के दिली तिकडे जरा डोळे काढून बघा त्यांच्यावर कारवाईचं सा सांगा म्हणजे हे आम्ही खात्री करूनच घेतो आम्हाला प्रत्येकाला खात्री करून घेतो हे लक्षात घ्या त्याच त्या चुकीचा दिला स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली ही एक गोष्ट या निमित्ताने सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सन्मानित सदस्यांनी लक्षामध्ये ठेवा विरोधी पक्ष नेत्यांनी अर्थव्यवस्था एक लाख कोटी करण्याचा मुद्दा उपस्थित केला मला नम्रपणे त्यांना सांगायचंय ती एक लाख कोटी नाही वन ट्रिलियन डॉलर म्हणजे सध्याच्या डॉलरचा दर आहे अध्यक्ष महोदय ट्रिलियन डॉलर म्हणजे ब्याऐंशी लाख चौऱ्या चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये चौऱ्या एक तर आपली आकडेवारी चुकली असेल किंवा समजण्यात गफलत झाली असेल पण जेव्हा अध्यक्ष महोदय आपण उद्दिष्ट ठरवतो त्यावेळी एवढ्या मोठ्या चुकीचं समर्थन करता येत नाही विरोधी पक्ष नेत्यांनी ही दुरुस्ती करून घ्यावी म्हणजेच महाराष्ट्राचं नेमकं उद्दिष्ट काय ते त्यांच्या येईल कदाचित ब्रिफिंगवाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा कुठलेही आकडे देता त्यांना नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता हो त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय राज्य कुषमाग दिली त्यांच्याकडे जरा डोळे वगळून बघा डोळे वर करून बघा एक तुम्हाला चुकीचे जे काही आकडे तुमच्याकडे दिले गेले असतील दहा टक्के वाढ ही खर तर दहा टक्के वाढ कशी म्हणू शकतो आपण तुम्हाला माहित आहे दहा टक्के वाढ ही आपण महागाई निर्देशांकाचे पाच टक्के असतात आता हे काय ब्रिफिंगचा विषय जी प्रत्यक्ष वाढ आहे ती पाचच टक्के आहे मग तुम्हाला दहा टक्के दिली तिकडे जरा डोळे काढून बघा त्यांच्यावरही कारवाईचं सांगा म्हणजे आम्ही खात्री करूनच घेतो आम्हाला पण खात्री करून घेतो हे लक्षात घ्या आता काय झालंय अध्यक्ष संरक्षण द्या अध्यक्ष होतं काय चाललंय सभागृह अध्यक्ष तिकडचे ओरडायला लागले तुम्ही काही बोलत नाही हे बरोबर नाही तुमचं नाही काय नाही नाही एक मिनिट आदरणीय नाही नाही ज्येष्ठ सदस्य आदरणीय बाळासाहेब थोरातांना मी एवढंच सांगू इच्छितो की सध्या आपण पण जे उठून बोलत आहात ते काही योग्य नाही सध्या सध्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर चालू आहे नाही पण मी परवानगी दिलीच नाहीये इंटरप्शनला परवानगी देऊ शकत नाही आता बोला आपण हे नियमाच्या बाहेर आहे हे पण त्याची नोंद घ्या अध्यक्ष हो काही शंका निरसन करून घेताना काही बिघडत नाही अर्थमंत्री त्याकरता समर्थ आहे उत्तर देण्याकरता परंतु आपण ज्यावेळेस आपण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट च्या संदर्भात बोललो होते जीएसडीपीच्या बाबतीत त्यामध्ये अडतीस लाख एकोणऐंशी हजार होतं आपलं उत्पन्न असं म्हटलं जे अनालिसिस आपलं आहे बजेट अनालिसिस त्यामध्ये द ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट ऑफ महाराष्ट्र तेवीस चोवीस करंट द प्रोजेक्टेड टू बी अडतीस लाख एकोणऐंशी हजार करोड अमाऊंट ग्रोथ ऑफ टेन ओवर परसेंट बावीस तेवीस असं म्हटलंय हे बेचाळीस लाख कसे झाले काल तर नाही आपल्या अनालिसिस मध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळं उत्पन्न या वर्षाचं अडतीस लाख एकोणऐंशी हजार आहे असं असताना आपण ती जी ग्रोथ दाखवली ती ग्रोथ दाखवूनच अडतीस लाख आहे ती ग्रोथ दाखवून अडोतीस लाख झालेला आहे आपण त्याच्यावर बेचाळीस केलं गेलं मला असं वाटतं की ते, ते चुकीचं सांगितलं मायाकडे छापिले मी चुकीचं सा सांगणार नाही त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना त्याच शाण्याने चुकीचा दिलाय काय काही जण काय काही जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली अध्यक्ष एक मिनिट काय काही जण नाही आता बस आता तुम्ही भाषण त्यांचा चाल। रिप्लाय चालू घेऊया अध्यक्ष महोदय नाही नाही आता मी... नाव नाही घेतलंय त्यांनी तुमचं अध्यक्ष तुम नाव कुठे घेतलंय अध्यक्ष महोदय इथं रिप्लाय सभेच्या हो अध्यक्षावर हेतू आरोप केलेला चालतो विधानसभेचा अध्यक्ष महत्वाचा आहे का सदस्य महत्त्वाचा आहे नाव नाही घेतलं असं रिप्लाय संपणार नाही अध्यक्ष महोदय मी आपल्याला म्हणजे जरूर जेष्ठ सन्मान्य सदस्य बाळासाहेबांना सन्मान्य सदस्य बाळासाहेबांना मुद्दा काढण्याचा अधिकार आहे